उलटवतो.
ते सगळा मंत्र.
एक स्क्रू असा स्क्रू आहे त्यातले लागतो का बघायला लागेल. समस्तजनकल्याणे निरतं करुणामयं नमामि चिन्मयं देवं सद्गुरुं ब्रह्मविद्वरम्. ॐ सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शांति शांति शांतिः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरुं. गीता सुगीता कर्तव्या किमन्ये शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिःसृता. हरिओम. श्रीमद् भगवद्गीतेच्या 8व्या अध्यायातला आपण काल 25वा श्लोक पाहिला होता आणि 25 आणि 24 त्याच्या मागचे ह्या दोन श्लोकांमध्ये भगवंतांनी सांगितलं होतं की दिवसाची अभिमानी देवता, म्हणजे जी एक देवता असली तर दिवस होतो, अनुग्राहक देवता. तसंच शुद्ध पक्षाची अभिमानी देवता, तसंच उत्तरायणाची अनुग्राहक देवता आणि स्पष्टता, तेज, प्रकाश याची अनुग्राहक देवता, अशा चार गोष्टी असताना जर का आपण ध्यान समाधी साधली तर आपण सूर्यलोकाला पोहोचतो आणि मग पुन्हा पुन्हा येण्याची प्रक्रिया जी आहे या जगामध्ये, की हे जगत जे आहे ते अनेक संकटांनी, त्रासांनी, अडचणींनी भरलेलं आहे. आपण छोट्या मोठ्या गोष्टी करताना पण आणि आपलं जीवन जगताना पण, आपली स्वप्न काही असतात ती पूर्ण करताना किंवा येणाऱ्या प्रसंगाचा सामना करताना त्रास होतो, तर ते होत नाही. आणि जर का आपण रात्रीची अभिमानी देवता, कृष्ण पक्षाची अनुग्राहक देवता, दक्षिणायनाची अनुग्राहक देवता आणि धुरकटपणा, गोंधळ मनामध्ये, अस्पष्टता, संदिग्धता, तर हे असताना जर का आपण ज्ञान समाधी वगैरे साधली किंवा देह सोडला तर मग आपल्याला पुन्हा, कारण त्या वासना अज्ञान आहे त्यामुळे त्या वासना तशाच असतात, संस्कार तसे असतात की ह्या ह्या गोष्टी करायच्या, ह्या इच्छा करायच्या, हे भोग भोगायचे. वास्तविक त्याच्यात खरी तृप्ती, खरा संतोष, पूर्ण समाधान असं कधीच नाही आहे. नुसतं सुखाचा एक आभास आहे म्हणून आपण जीवनभर ते मिळवण्याचं धडपड करत असतो. ते मृग जसं असतं म्हणजे हरिण, त्याला वाटतं तिथे पाणी आहे, पाण्याचा आभास होतो, त्याला भ्रम होतो आणि मग ते धावत बसतं त्याच्या दिशेने. ते पाणी काही त्याला कधी मिळत नाही आणि ते शेवटी ऊर फुटून मरून जातं. तसं आपली गत होते. तर म्हणून ते पुन्हा जन्म घ्यावा लागतो. हे दोन मार्ग सांगितले. आता त्याच्याचबद्दल भगवान पुढे सांगतात, पहा काय करायचं ते. 26वा श्लोक म्हणा माझ्यानंतर. शुक्लकृष्णे गती ह्येते, कृष्णे गती ह्येते जगत शाश्वते मते, जगत शाश्वते मते एकया यात्यनावृत्तिं, एकया यात्यनावृत्तिं अन्यया वर्तते पुनः, अन्यया वर्तते पुनः. तर म्हणजे पहिली जी आहे तर तिला शुक्ल गती म्हटलं, जी तेजस्वी आहे, सूर्याकडे जाणारी. दुसरी जी आहे तर तिला कृष्ण गती म्हटलं, कारण ती चंद्राकडे जाणारी अंधकारमय आहे, अज्ञानमय. म्हणून शुक्ल कृष्णे म्हणजे ह्या दोन्ही गती म्हणजे दोन गती, ही एते या दोन्ही गती जगतः शाश्वते मते, ह्या जगामध्ये अशी व्यवस्था लावून दिलेली आहे की जसं ज्याचं कर्म, जसं ज्याचं ज्ञान अर्जित केलेलं, जशी ज्याची समज, तर त्याप्रमाणे त्याच्या पुढची गती होईल. एकया याती अनावृत्तीम, त्या एकाग्रतेने म्हणजे शुक्लगतीने गेलं तर अनावृत्ती म्हणजे इथं आपली आवृत्ती पुन्हा होत नाही, म्हणजे पुनर्जन्म होत नाही. अन्यया आवर्तते पुनः, आणि ह्या कृष्णगतीने जर का आपण गेलं तर आपल्याला पुन्हा इकडे जन्म घ्यावाच लागतो. मग पुन्हा आपलं नाव वेगळं असेल, आपलं रूप वेगळं असेल, पण आपण तेच असतो. जसं की तुम्ही इथे एक योग साधक आहात, आता गीता ऐकताना तुम्ही एक वेदांताचे विद्यार्थी आहात, हे तुमचं नाव वेगळं आहे पण तुम्ही तेच आहात. घरी गेलात की तुम्ही वेगळं होता, कामावर गेला की वेगळे होता, शाळेत गेला की वेगळे होता, तुमचं नाव वेगळं बनतं तिथे, गुरुजी सर काय असेल ते, पण आपण तेच असतो. त्याचप्रमाणे जन्म झाला पुन्हा नाव वेगळं, आपले आईवडील वेगळे, मुलं वेगळे, घर वेगळं, गाव वेगळं, भाषा वेगळी, राज्य वेगळा, देश वेगळा, काही पण वेगळं असू शकेल, जसे आपले संस्कार आहेत तसे, जशा इच्छा आहेत तशा, पण आपण मुळात तेच राहणार आहोत. पुन्हा त्याच रहाट गाडग्यातून आपल्याला जावं लागेल. म्हणून आपण शक्यतो काय केलं पाहिजे, 27व्या श्लोकात सांगतात पहा, नैते श्रुती पार्थ जानन, श्रुती पार्थ जानन् योगी मुह्यति कश्चन, योगी मुह्यति कश्चन. तस्मात् सर्वेषु कालेषु, तस्मात् सर्वेषु कालेषु योगयुक्तो भवार्जुन, योगयुक्तो भवार्जुन. म्हणले की न एते श्रुती, श्रुती म्हणजे मार्ग. हे जे दोन मार्ग सांगितले, एक चांद्रायण मार्ग, एक सूर्यायण मार्ग, किंवा एक देवमार्ग, एक पितृमार्ग, असे ह्याला दोन्ही नाव आहेत. शुक्लगती, कृष्णगती अशी विविध नावं आहेत, जसे त्यांचे ते लक्षणं आहेत त्याप्रमाणे. पार्थ जानन योगी मुह्यती कश्चन, ज्या योग्याला हे दोन्ही गतींचं आता ज्ञान झालं, आता तुम्ही पण दोन्ही ऐकलं, तुम्हाला दोन्ही समजले मार्ग काय आहेत ते, तर ते कधीही मोहात पडत नाहीत. न मुह्यती कश्चन, ते कधीही गोंधळात पडत नाहीत, त्यांचं मन कधीही भरकटून जात नाही. म्हणून तस्मात सर्वेषु कालेषु, नेहमी सतत सावधान राहून योगयुक्तो भवार्जुन, म्हणून तो अर्जुन काय करत जा, नेहमी योग करत जा. योगश्चित्तवृत्ती निरोधः असं व्याख्या दिली आहे पतंजली योगशास्त्रामध्ये. तर हा जो योग आहे तो कशासाठी करायचा की आपलं शरीर स्थिर, प्राण स्थिर, मन स्थिर आणि इंद्रिय स्थिर, पण जागृत, सजग, एकदम सावधान असं ठेवून ती जी एकाग्रता आपल्याला साधते त्यांनी देवाचं चिंतन करायचं आहे, आपलं मन त्याच्यामध्ये घालायचं आहे, आपल्या आत्मतत्वाचं चिंतन करायचं आहे. ह्या अभ्यासासाठी आपल्याला ही स्थिरता पाहिजेल आणि हे शरीराचं आरोग्य पण पाहिजेल. कशासाठी? उगीचच नुसतंच या जगामध्ये राहायचं, आणखीन काय आलो तसे गेलो, काहीच कुठे फरक नाही, असं नाही. तर हे ज्ञान प्राप्त करण्यासाठी मी कोण आहे, शास्त्र काय म्हणतंय, देव कोण आहे, हे जग काय आहे खरं, आम्ही जाणार तर कुठे जाणार, आम्ही आलो तर कुठून आलो, हा सगळा विचार करण्यासाठी हे आरोग्य योगाने दिलेलं, ही योगाची आपली स्थिरता आणि एकाग्रता ही प्राप्त करायची आहे. आणि म्हणून योगयुक्त भवार्जुन. शिवाय आपण कर्मयोग पण बघितला की अनासक्त राहून आपलं कर्तव्य कर्म उत्तम रीतीने, आनंदाने, आवडीने, मनापासून करून ते भगवंताला अर्पण करणं आणि जे फळ येईल त्याचं ते त्याचा प्रसाद म्हणून स्वीकारणं. तर हा कर्मयोग पण आपण बघितला, तो पण कर्मयोग अर्जुना तू कर. आणि 6व्या अध्यायात आपण ध्यानयोग बघितला की कसं ताट बसायचं आहे, कसं इंद्रिय सगळे एकाग्र करायचे, मन एकाग्र करायचं आहे आणि ते आत्मचिंतन करायचं आहे, हे आपण पाहिलं. मग त्यांनी परिणाम काय होतो?
अत्यंत सुख मिळतं, हे आपण सगळं बघितलं. तो ध्यानयोग, कर्मयोग आणि त्याचप्रमाणे हा जो क्रियायोग आहे पतंजलीचा, तर तो अर्जुना तू कर. आणि मग काय होतं पाहता, पूर्ण करू आपण आज हे 28वा श्लोक म्हणा माझ्यानंतर. वेदेषु यज्ञेषु तपस्सु चैव, वेदेषु यज्ञेषु तपस्सु चैव दानेषु यत्पुण्यफलं प्रदिष्टं, दानेषु यत्पुण्यफलं प्रदिष्टम् अत्येति तत्सर्वमिदं विदित्वा, अत्येति तत्सर्वमिदं विदित्वा योगी परं स्थानमुपैति चाद्यं, योगी परं स्थानमुपैति चाद्यम. आता भगवान भलतेच खुश आहेत ह्या योगावर. ते म्हणतात की अर्जुना, सगळ्या गोष्टी केल्यानंतर जे तुला परिणाम होतो त्याच्यापेक्षा सगळ्यात जास्त ह्या योगाने होतो. पहा, वेदेषु म्हणजे वेदांचा अभ्यास केल्याने, वेदांचं पाठांतर केल्यानं, तुम्ही माहिती ते ब्राह्मण लोक घनपाठी असतात, एकग्रंथी दशग्रंथी ब्राह्मण असतात, त्यांचे 10 वेद पाठ असतात, तोंडपाठ. बस बसले की सुरुवात केली, काही पुस्तक नको काही नको, सगळे अक्षर नि अक्षर, स्वर नि स्वर त्याचा. तर त्या वेदांचा ज्ञान. यज्ञेषु अनेक लोक यज्ञ करतात, नवचंडी होम, गीता स्वाहाकार, हे 700 श्लोक गीतेचे म्हणून स्वाहा, समिधा, तूप याची आहुती देणार, असे यज्ञ करणारे लोक आहेत. तपस्सू, काही काही लोक तप करतात भरपूर, ते उपास करतील, ते कधी कधी एवढं करतात की 2 दिवसानंतर एकदा जेवणार फक्त, असं सुद्धा करतात कितीतरी लोक. 2 दिवसानंतर तिसऱ्या दिवशी एकदा जेवणार, पुन्हा 2 दिवस काय नाही, तिसऱ्या दिवशी एकदा जेवणार, असे उपास करतात. कोणी गार पाण्याने आंघोळ दिवसभर, वर्षभर, कोणी खाली झोपतात, कोणी का, असे अनेक तपश्चर्या करणारे लोक आहेत. तर आणि कोणी कोणी दान करतात, कोट्यवधी रुपये दान करतात. तुम्ही जर का ह्याच्यात बघाल इंटरनेटवर वगैरे, तर मोठ्या मोठ्या शाळा बांधून देतात, मोठे मोठे हॉस्पिटल, लता मंगेशकर आता दीनानाथ हॉस्पिटल किती मोठं आहे, असे दान करतात लोक. तर या सगळ्यांनी जे फळ, यत पुण्यफलम प्रदिष्टम, या सगळ्यामध्ये जे पुण्यफल त्यांना मिळतं, आणि निश्चितपणे जे काय आपण चांगलं करतो त्याचं पुण्यफल मिळतं, जे की आपण तिथे घेऊन जाऊ शकतो मृत्यूनंतर. बाकीचे सगळ्या ज्या गोष्टी आपण घेऊन नाही जाऊ शकत. या सोनं, नाणं, चांदी जे काय आहे, तुमचं घरदार, गाड्या, माणसं हे घेऊन नाही, पण हे दानाचं जे फळ आहे हे आपण घेऊन जाऊ शकतो, ते आपल्याला उपयोगी पडतं नंतर. जेवढं तुम्ही इथे वस्त्र द्याल तेवढं तुम्हाला नंतर तिथे असं सांगतात की रणरणतं ऊन आहे, कडाक्याची थंडी आहे, टोचणारे असे सगळे काटे तलवारी आहेत, पण त्याच्यातून जावं लागतं, तेव्हा ते उपयोगी पडतं. जेवढं अन्न द्याल तेवढं तिथे तुम्हाला भुकेने कळवळावं लागत नाही.
जेवढं तर असं सगळं ते, पण त्यापेक्षा भगवान म्हणतात अत्येती, मग ह्या सगळ्यांच्या पलीकडे जातं, अति येती ह्याच्या पलीकडे जातं काय, तत्सर्वम इदम विदित्वा, हे जे ज्ञान आहे ते जाणल्यामुळे, विदित्वा म्हणजे जाणून, योगी परम स्थानम उपैतीच आद्यम, सर्वप्रथम असं जे मुख्य स्थान आहे सर्वश्रेष्ठ ते स्थान योगी मिळवतात हे ज्ञान घेतल्यामुळे, की कुठल्या प्रकारे माणूस कुठल्या मार्गाने जातो आणि मग त्याचा पुनर्जन्म होतो की नाही हे ज्ञान. तसंच कर्मयोग, ध्यानयोग हे सगळे ज्ञानयोग हे करून असा जो योगी आहे तो सर्वप्रथम असं जे स्थान आहे ते मिळवतो, जे की हे वेद, यज्ञ, तप, दान ह्याच्याही पलीकडे जातं. आता म्हणून असं नाही करायचं की आपण काही दान करत असेल तर थांबवून द्यायचं, असं नाही करायचं. ते करायचं, पण त्याच्या साईड बाय साईड आपण हे ज्ञान पण प्राप्त करण्याचा प्रयत्न करायचा, लक्ष देऊन ऐकायचं, थोडंसं नंतर आठवायचा प्रयत्न करायचा, थोडं त्याच्यावर विचार करायचा, एक दोन शब्द आठवले तर लिहून ठेवायचे, ते पुन्हा कधी ते वाचले की आपल्याला पुन्हा हे आठवतं, असा रीतसर अभ्यास करायचा. आता शेवटचं पुष्पिका वाक्य वाचूया, माझ्यानंतर म्हणा. ओम तत्सदिति, ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे श्रीकृष्णार्जुन संवादे अक्षरब्रह्मयोगो नाम अक्षरब्रह्मयोगो नाम अष्टमोऽध्यायः अष्टमोऽध्यायः. अशा प्रकारे ओम, तत् आणि सत हे तीन परब्रह्माची नावं आहेत, देवाची नावं आहेत. तर त्यामुळे ते ओम तत्सत म्हटलं की जे काही अपूर्ण आहे ते पूर्ण होतं, म्हणून ते नाव घेतलं ओम तत्सत. इति म्हणजे शेवट झाला. श्रीमद भगवद्गीतेच्या मध्ये जे हे उपनिषद आहे, जी ही ब्रह्मविद्या आहे, योगशास्त्र आहे आणि श्रीकृष्ण अर्जुन यांचा संवाद आहे, अशा भगवद्गीतेमध्ये अक्षर ब्रह्मयोग नावाचा 8वा अध्याय समाप्त झाला, असं या पुष्पिका वाक्याचा अर्थ आहे. आता उद्या तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही एक एक मिनिट काही बोलू शकता ह्या अध्यायातलं जे काही आपण ऐकलं ते. आणि असं नाही की तुम्ही ऐकलेलंच पाहिजे, तुम्ही वाचू पण शकता. मग गुरुदेवांची गीता असेल तुमच्याकडे तर ती काढा, त्या निमित्ताने वाचा, थोडं एक मिनिट बोलायचं पाहिजे असेल तर. मग आपण 9व्या अध्यायात सुरुवात करू. 9वा अध्याय ज्ञानेश्वर माऊलींचा खूप आवडता. 9व्या अध्यायाच्या त्यांनी भरपूर ओव्या लिहिलेल्या आहेत ज्ञानेश्वरीमध्ये, तुम्ही पाहाल तर.
केव्हा तरी आपल्याला ही गीता पूर्ण झाली की एकदा ज्ञानेश्वरीचं इथं संपूर्ण पठण आपण करू शकतो. तुम्ही वाचली नसेल ना पूर्ण ज्ञानेश्वरी, तर आपण आपलं कर्तव्य आहे की आपले जे जे मोठे सहा संत होऊन गेलेत, रामदास स्वामी, ज्ञानेश्वर, तर त्यांचं ग्रंथ वाचणं आपलं कर्तव्य आहे. तर आपण कधी नंतर बघूया. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांती शांती शांती. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम श्री कृष्णार्पणमस्तु.
टाइम झाला का?